ते तिथं पोहोचले आणि परत ज्यावेळी हे सगळं घडत आलं त्यानंतर पुन्हा एस पी आपण कुठून होते ते एस पी तिथं पोहोचले, त्यामुळे कंट्रोल आले, त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो. पण एक गोष्ट आहे की मी मध्ये पालकमंत्री असताना सांगितलं होतं की पहिले अवैध धंदे बंद करा, क्रिमिनल बंद होते. अवैध धंदे चालू झाले की क्रिमिनल चालू राहतं आणि मग सगळे असं अस्वस्थ करतात. आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की नशेमध्ये नशेमध्ये नशेमध्ये, म्हणजे नशा होते कशी? ज्यावेळी दोन नंबर चालू असतात त्याला कुठे नशा होत असते. आणि नशा बंद करण्यासाठी मी पालकमंत्र्यांना सांगितलं, आताचे पालकमंत्री सांगतायत की अवैध धंदे पहिले बंद झाले पाहिजे. ह्या मिटिंगचा एक गाठ त्यातून निघतो. आता दोन मित्रामध्ये झालेली, तो नशे होता नव्हता तपासणी होईल त्याची, पण दोन मित्रामध्ये झालेली चर्चा ही व्हायरल झाली. व्हायरल केल्यानंतर हा प्रकार घडला असं एक अंदाज आहे. आणि हा प्रकार घडल्यानंतर प्रत्येक जण आपापल्या भागातून उठून आले. आता सगळेच होते तेवढ्या मॉबमध्ये दोन तीन हजार मॉब होता असं म्हटलं जातं, हजार मॉब होता असं म्हटलं जातं. ते सगळे नशेखोर होते का? नव्हते. पण त्यांचे प्रमुख होते ते नशेखोर होते का? नव्हते. म्हणजे चालना देणारे, प्रोत्साहन देणारे हे पण लोक तिथं होते. पण त्या दृष्टिकोनातून जे लोक एस पी साहेब, जे लोक ह्या माध्यमातून ज्या मॉबला प्रोत्साहन देत होते, करत होते, ते कुठल्याही साईडचे असू द्या, त्यावर कारवाई होणं ही काळाची गरज आहे. आणि त्यामुळे काय दुसरी गोष्ट आहे, खूप आनंदात आपण गणपती उत्सव केला, नवरात्र उत्सव केला, ईद केली, पैगंबर जयंती केली, एवढं सगळं सामुदायिक सगळं व्यवस्थित केलं. तर ह्यालाच गालबोट लावायचं कारण काय होतं, कशासाठी होतं, हे शोधणं जरुरीचं आपला. आणि मी हे सांगत आलो होतं की ज्या गोष्टी आपणाला पत्त्यानं पाहिजे, मग सांगितलं की आपापल्या ग्रुपला सांगा, ते सांगितलं की आपापल्या ग्रुपला सांगितलं. आपल्यात तर ग्रुप एक आहे का? सांगायचं कोणी कुठल्या ग्रुपला? तुमच्यात तर एक ग्रुप आहे का? सांगायचं कुठल्या? बाबांचा वेगळा, हिंदूंचा वेगळा, त्यांचा वेगळा, हे सांगितलं, यांनी घरात बसवलं, त्यांनी काय करायचं? ते ग्रुपला सांगण्यापेक्षा प्रत्येकाने आता प्रशासनाच्या तावडीत जाऊ नका, कारण प्रशासन, पोलीस डिपार्टमेंट आता खूप धार लावून बसले आहे. त्यामुळे आपण सक्षम राहावा, कारण एकदा ह्या अडकल्यानंतर बाहेर निघत नाही लवकर. आणि ह्या गोष्टी करत असताना मग पोस्टर कोणी पाडली, घोषणा कोणी दिल्या, हे सगळे व्हिडिओ सगळ्या मुलांच्याकडे आहे, ते मुलं आपल्याला सबमिट करतील आणि त्या पद्धतीने त्या पद्धतीने कारवाई करायला पाहिजे. आणि हे गोष्ट घडणं वारंवार घडणं किंवा घडूच नाहीये, कारण मला वाटतं दोन नऊ नंतर कधीच अशी गोष्ट घडलेली नाहीये. सगळं सलोख्याने चालू होतं इथं. तर दोन मुलाच्या मित्राच्या बातचीत मधून ही बातचीत बाहेर पडली आणि हे कुठेतरी त्याचा उद्रेक झाला. छोट्या मुलातून ते मोठ्या माणसात गेलं, मोठ्या माणसातून ते राजकीय क्षेत्रावर गेलं, ते म्हणजे जातीवादीत गेलं. म्हणजे असं सगळं प्रकार हा घडल्यानंतर हा हा वादळ निर्माण झाला. साहेब, धन्यवाद देतो तुम्हाला की तुम्ही ताबडतोब कंट्रोलमध्ये आणलं आणि आज ही तातडीची बैठक बोलवली, त्यामुळं निश्चितच याला एक बांध घातल्यासारखं झालं. आणि इथून पुढे होऊ नये ही दक्षता सगळ्यांनीच सगळ्याच लोकांनी, सगळ्या नेते मंडळांनी आणि सर्वांनी आपण दक्षता घ्यायला पाहिजे की आपण हे मी गेलो, कोण गेला, कोणी काय केलं, कुठं गेला नाही, ह्यो आला नाही, तो आला नाही, असं झालं नाही, तसं झालं नाही, काय फरक पडत नसतो. मग असे आमदार साहेबांनी सांगितलं की कुणी असला, नेता असला, मॉब जमा झाला एकदा की मग कोण कोणाचं ऐकत नाही, कोण आमदार आहे, कोण खासदार आहे, कोण काय, कोणाच कोण ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. पण तो मॉब एकत्र येऊ नये ह्यासाठी आपल्या सगळ्या नेते मंडळींनी प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. आणि निश्चितच काल जी प्रथा घडली ती म्हणजे निंदनीय आहे आणि ती होऊ नये. पण साहेब, आमची सगळ्या कमिटीच्या लोकांची आणि माझी सगळ्या आपल्याला विनंती आहे की हे झाले मिटले असं समजून चालणार नाही. पण ज्या गोष्टी इथं घडल्या गेल्या, कशा घडल्या, कोणी घडवल्या, काय घडल्या, सगळ्या घडल्या, हे सगळं निघायला पाहिजे आणि त्यांच्यावरती कडक कारवाई आपण झालीच पाहिजे. त्याबद्दल आमचं दुमत नाहीये आणि परत असं घडू नये यासाठी कडक कारवाई एकदा केल्यानंतर परत ह्या मार्गावर कोण जाणार नाही, त्याबद्दल आपण कडक कारवाई करावी ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावे. एवढं सांगतो. एवढ्या शॉर्ट नोटीसमध्ये आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि सगळ्यांनी थोडीशी पथ्य पाळले, थोडंसं लूज टॉकिंग बंद केलं, मोबाईल जरा बंद केले तर हे बरंच काय चांगलं घडेल त्यात मला विश्वास वाटतो. आणि तेवढी पथ्य आपण पाळावे एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.